भरले याच्यात मगरी आहेत ना रे? बघा, हे बघा काय चालू आहे. हा स्टार्टर स्टार्टर चालू आहे. या बाबर, हा मिसेस बाबर आहेत. आणि मस्त मस्त शर्ट, कलरफुल टी शर्ट्स. बरोबर बारा वीसला हे मंदिर उघडलंय आणि आता आपला प्रोग्राम अजून वाढणार आहे हळूहळू. बघूया कुठे कुठे जाता येते ते. आता आम्ही सगळे मालवण किनाऱ्यावरून निघालोय तारकर्लीच्या दिशेने. लेफ्ट मारायचा होता ना?
पुढसून मध्ये इकडे गाड्या येतात.
ओके.
नाही.
हा
हो, गणपतीला जायला इकडनं जाणार गणपती.
हा चला. आणि तारकर्लीच्या रस्त्यावर आता आता आम्हाला लागल्यामध्ये हे गणपतीचं मंदिर आणि हे आहे सोन्याच्या गणपतीचं मंदिर. तर आता ह्या गणपतीचं दर्शन घेऊन आपण पुढे निघूया तारकर्ली बीचकडे. आणि आता आपला प्रोग्राम अजून वाढणार आहे हळूहळू. बघूया कुठे कुठे जाता येते ते. तर चला आपल्या गणपतीचं दर्शन पहिले घेऊया. कुठे आली साची तू गणपतीला? तरंगणारा दगड
आमच्या इथे पण आहे.
हाय, तरंगणारा दगड तारकर्ली.
आता कुठे जाणार आहे? आता कुठे?
किन्नराला लागतात ते दगड.
तिथे नाही म्हणाले, जात नाही.
तर हे मालवणमधलं मेढा गाव आहे बाजूला, तिथेच आहे हा सोन्याचा गणपती. आणि आता देव देवाचा नैवेद्य दाखवणं चालू आहे आतमध्ये. आणि ते झालं की मग मंदिर उघडणार आहे आणि त्यानंतर मग आपण दर्शनाला आतमध्ये जाऊ. बरोबर बारा वीसला हे मंदिर उघडलं आहे आणि लोकांची गर्दी झाली आहे देवाचं दर्शन घेण्यासाठी. मोरया जय. आता सोन्याच्या गणपतीचं पण दर्शन झालंय आणि आता दर्शन घेऊन निघालोय तारकर्लीला. म्हणजे तारकर्लीलाच निघालो होतो आम्ही मालवण किल्ल्यावरनं, पण मध्येच आम्हाला सोन्याचा गणपती ह्या पेडणेकर दादांनी दाखवला मस्तपैकी. Thank you. चांगला मस्त गणपती दर्शन झाला. आणि चला आता हे आता आपल्याला तारकर्लीला घेऊन जात आहेत. त्यानंतर अजून दोन तीन स्पॉट आपले वाढले, ते पण मी तुम्हाला सांगतो काय काय ते. इथे लावलेलं मगाशी. tarkarli beach जवळ आलाय आणि पुरा ट्रॅफिक जाम लागलाय. गेली दहा मिनिटापासून आम्ही ट्रॅफिकमध्ये आहे. एकदम जवळच आलाय tarkarli beach. तर होप सो की इथे तरी वॉटर स्पोर्ट्स काहीतरी आशा वॉटर स्पोर्ट्सची प्रयत्न. यांचा मूडअप झालाय वॉटर स्पोर्ट्स नसल्यामुळे.
आणि आता मी आणि साची आम्ही दोघं पोहोचलो तारकर्ली बीचवर. कुठे पोहोचलो साची? तारकर्ली बीचवर. आणि आता आम्ही जाऊन पाण्यात उड्या मारणार आहे. हा, आता आम्ही स्विमिंग पूलमध्ये जाणार आहे तारकर्लीच्या तारकर्ली बीचवर.
कुठे टेस्टी काय?
हो आता.
तर चला आता सगळे मिळून जाऊया आपण तारकर्ली बीचवर आणि मस्तपैकी तारकर्लीचा बीच बघून येऊया आणि थोडा समुद्राचा आनंद घेऊन येऊया. तर आता आम्ही सगळे चाललोय तारकर्ली बीचकडे आणि हा सोहम आम्हाला इथे सर्व कोकण फिरवतोय, मालवण. हा सोहम. आणि इकडे सर्व हे बघा, ह्या गाड्या लागल्यात ना, ह्या पी एन पार्कच्या गाड्या आहेत. म्हणजे तुम्ही इकडे आला तर पार्किंग पण आहे व्यवस्थित आणि छान पार्किंग आहे इकडे, काय टेन्शन नाही. पण पे अँड पार्क आहे. आणि आराध्य आहे का आपल्यासोबत?
काय आराध्य आहे?
आहे ना? हा हा आराध्य आहे.
हाय कर बाय. हाय.
आज कंटाळा नाही आला ना? हा.
हो हो, देते बॉटल घेते.
अरे कुठे आहेस तू? दिसली नाही एवढा वेळ. आहेस ना? दमली आहेस? वा, इकडे आता सध्या शॉपिंगला पण आहे सगळं, कपडे वगैरे आणि बीचचा फीलवाले कपडे सगळे. हा बघा, कॅप्स वगैरे सर्व आहे इकडे तारकर्ली बीचच्या आहे बाजूला. आणि मस्त मस्त शर्ट, कलरफुल टी शर्ट्स. आणि इकडे पण आहे फिश स्पा. आणि हा बघा समोर आहे तारकर्लीचा बीच, भारी पैकी. आणि पब्लिक बघा तारकर्लीच्या बीचवर, बापरे, उभं राहायला जागा नाही एवढी पब्लिक आहे. हा, आणि पाणी लाटा पण एकदम मस्त भारी. हो, हा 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 चपला काढू नका. आणि वाळूमध्ये चालतोय आणि वाळू एवढी गरम आहे ना, चपलेतनं पण भासते. सोम भासते चपलेत ना वाळू. हा, हे बघा बीचवरती हॉर्स रायडिंग चालू आहे. ह्याच्यावर बसूया ना, थांब ना. हॉर्स रायडिंग चालू आहे, घोडागाडी आहे. हा बघा उंट पण आहे. ओमकार ओय ओय ये. हे बघा उंट राईड. आणि आमच्यापर्यंत पोहोचलं आम्ही जायच्या आधीच. वा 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 वा, मस्त लाट आली. मस्त असं फेसाळणाऱ्या लाटा येतात बघा ह्या किनाऱ्यावर, समुद्र किनाऱ्यावर.
आता बघा.
इकडे ओमकार मागे, इकडे घोडागाडी आली इकडे. आणि हे बघा इथे घोडागाडी राईड पण मिळेल तुम्हाला. सध्या बाकीच्या राईड्स बंद आहेत.
आणि तारकर्लीच्या बीचवर आपली लहान पोरं मजा करतात. हे बघा, सोहम आहे, आर्या आहे, ओमकार आहे, अथर्व आहे, आपला भूपेश पण आहे. आमची एक एक गायब आहे, साची कुठे आहे? हा सोहम सुद्धा, हा बघा. आणि इकडे मोठी गँग पण आहे आमची, बघा जागुष्टे आहेत, आडवळे आहेत, या बाबर, हा मिसेस बाबर आहेत, हा मेत्रे वहिनी आहेत, आडवळे वहिनी आहेत, सगळे आहेत. आणि सगळे आता पाण्यात येणार आहेत, कोण नाही म्हणणार नाही. येणार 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 येणार. ओमकार ये इकडे. आ भिजले सगळे, <laughs> ये इकडे. आणि ही आले आता मोठी लाट. आणि ही बघा, ही बघा, अरे आ <laughs> सगळे उड्या मारतायत. ते बघा, ते करतायत. आले आराध्या पण आले. हा भिजू दे, भिजू दे. बघा फुल धमाल मस्ती करून ना पाण्यामध्ये आता सगळे बाहेर आलेत. आणि आता इथून पुढच्या डेस्टिनेशनला जायचं आहे. तारकर्लीची मजा केली आहे. आणि मेन थिंग म्हणजे वॉटर स्पोर्ट्स इकडे पण बंद आहेत सगळे, त्यामुळे काय फक्त समुद्रातच मजा करू शकता. पण पब्लिक बघा किती आहे इकडे मागे, फुल गर्दी आहे समुद्रावर. कमीत कमी हजार एक माणसं आहेत इकडे समुद्रावर. हे बघा असं आता अंग पसरलाय समुद्र.
Tarkarli
Tarkarli, Tarkarli beach main attraction होतं आमच्या कोकणचं. हा नाही पण नावाप्रमाणे चांगलं आहे बीच, एकदम क्लीन पाणी आहे. हा स्वच्छ पाणी आणि सगळ्या मजा करतात पाण्यामध्ये. हे बघा. हा मस्त. चला आता तारकर्ली बीचचा आनंद घेऊन सगळे परत निघाले दुसऱ्या ठिकाणी जायला. आणि आता आपला नेक्स्ट स्टॉप असणार आहे जेवणाचा. पण नक्की कुठे थांबणार आहे ते माहीत नाही जेवणाला, पण कुठेतरी थांबणार आहे जेवणाला आता कन्फर्म. तर चला आता तारकर्लीवरनं निघूया. आणि आता आपला लंच टाईम झाला आहे. तारकर्लीवर निघून आता आम्ही लंचसाठी थांबलो इकडे. विसावा हॉटेल म्हणून आहे इकडे, म्हणजे इथून आंगणेवाडीचा रस्ता होतो लेफ्ट साईडला, त्या अपोजिट साईडला आहे विसावा म्हणून हॉटेल आहे, तिकडे आम्ही जेवणासाठी थांबलोय आता. आता मस्तपैकी जेवण करायचं आहे, व्हेज नॉनव्हेज दोन्ही आहे इकडे आणि एकदम घरगुती आहे.
नॉनव्हेज.
नाही व्हेज. आणि हे बघा इकडे बघा, हे बघा काय चालू आहे. हां स्टार्टर स्टार्टर चालू आहे हे बघा.
बघा. आणि आता आमच्या अशा बघा सुरमई काय कुठल्या आहेत ना, सौंदाळे सौंदाळे थाली आले जेवणामध्ये. तर त्याच्यामध्ये बघा तुम्ही काय, हा बांगड्याचा रस्सा ना, हा बांगड्याचा रस्सा, ही हा पण बांगड्याचाच रस्सा, सोलकडी, हा सौंदाळा फ्राय, दोन चपात्या आणि नंतर आपल्याला भात येईल, राईस येईल.
बांगड्याचाच रस्सा आहे दोन्ही.
आणि अक्षताने पण सौंदाळे थालीच मागवली आहे. आणि आपल्या ओमकारने मागवले बांगडा थाळी. बाकी सगळं सेमच होतं, फक्त त्यात होता वेगळा एक बांगडा है ना, बाकी सगळं हेच होतं ना, बांगडा फ्राय आणि
हा फ्राय आणि बांगडा रस्सा बांगडा.
हा बांगड्याचा रस्सा आहे सगळ्यात आणि बांगडा. आणि हे व्हेज आहेत, मालवणात राहून पण कोकणात काय शुक्रवारचे व्हेज आहेत. चला सगळे जेवतायत, आपण पण जेवूया. आणि प्रतीकची स्पेशल चिकन थाली आली आहे. काय चिकन रस्सा आणि काय सोलकडी आणि दोन चपात्या आणि हा चिकनचा स्पेशल रस्सा आहे तांबडा
इकडे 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 इकडे.
रस्सा.
तिखटवाला हा.
काकी चिकन ना.
आणि इथे आहे स्पेशल व्हेज जेवण. हे बघा सोलकडी आणि काय डाळ आहे का, डाळ आणि कसली आमटी भाजी, आणि ती कसली आहे
डाळ, भाजी, आम वाटाणा उसळ. अं,
वालाची भाजी, वालाची भाजी
नाही वाल
नाही, श- मला ते
आणि लोणचं आणि पापड व्हेज थालीमध्ये. आणि हे आंबे आपले घरून आणलेले आहेत आपण, हे त्यांनी नाही दिलेले, ते इथून मिळत नाही, ते आपल्या घरचे आंबे आहेत. हा तोंडी लावायला व्हेजवाल्यांसाठी स्पेशल.
झाडाची तुडण.
सौंदर्य थाळी कशी लागली हो?
छान छान, एकदम मस्त.
छान आहे ना? आणि अथर्व चिकन मस्त आहे ना?
मस्त.
फक्त थाळी चांगली आहे पण सौंदर्य जरा बारीक आहे ना,
सौंदर्य छोटा आहे.
छोटा आहे, टेस्टी आहे. आणि तुला काय मऊ पीस नाही भेटले? <laughs> ह्याला बोनलेस पाहिजे होती पण हार्डवाले आले. आता मस्त असं जेवण वगैरे करून आम्ही सगळे आता आमच्या पुढच्या डेस्टिनेशनसाठी निघालोय. आणि सगळे मनसोक्त जेवले आहेत. जेवण स्वस्त आणि मस्त होतं. हा तुम्ही जेवले चांगलं होतं ना? हो, स्वस्त आणि मस्त जेवण, मस्त जेवले सगळे पोट भरून. कुठली नदी आहे हो? आणि हे बघा आम्ही आता वेंगुर्ल्याच्या रोडवर आहोत आणि मध्ये लागली आम्हाला कर्ली नदी. आणि केवढी मोठी नदी आहे बघा कर्ली नदी, एकदम भारी. याच्यात मगरी आहेत ना रे?
हो, फुल मगरी वगैरे भरपूर आहे याच्यामध्ये.
हा का? या नदीमध्ये मर या नदीमध्ये मर या नदीमध्ये मर
अरे कहना क्या चाहते हो?
मगरी वगैरे भरपूर आहेत.
हे बघा नजारे, बघा नजारे. ह्या नजाऱ्यांसाठी जर आपण कोकणात येतो. मस्त बघा, दोन्ही साईडनं ना मस्त डोंगर आहेत आणि मधनी नदी वाहते आणि बोटी पण आहेत. कितीतरी बोटी आहेत आतमध्ये, भरपूर आहेत. हे बघा,
करली करली माशी भेटतात.
आणि काय एक नंबर ना, हे बघा दाखवतो, म्हणजे एक नंबर नारळाची झाडं. वा, केवढी मोठी आहे रे पात्र.
तिथे पुढे पुढे गेला ना की ते देवबाग वगैरे सगळं पुढे लागतं.
हे पुढे या नदी पुढे का?
पुढे गेलं की सगळं देवबाग, सुनामी आयलंड वगैरे सगळं पुढे, सगळं पुढे.
सुनामी आयलंड वगैरे याच्या पुढेच ना? हा, आणि नजाराच भारी आहे, नारळाची झाडं वगैरे.
हवा काय मस्त आहे रे. गेली पण.
गरमी गायब झाली लगेच. आता दुपारचे ना चार वाजलेत आणि एवढं फ्रेश वाटतं ना इकडे. म्हणजे ह्या वातावरणासाठी एवढ्या लांब आलो आणि ते आम्हाला या कर्ली नदीवर येऊन भेटला. देवबाग पुढे इकडे वरती देवबाग.
अप्रतिम हवा सुटली, एकदम छान.
हे देवबाग
इथून हालूस वाटत नाही, काय छान हवा सुटली.
नाही भारीच. आणि एकदम ना फोटोजेनिक सिनरी आहे, त्यामुळे जरा आता फोटोशूट पण करूया थोडासा. हे बघा, आणि या कर्ली नदीत बघा मासेमारी करायला तर कशा जाळं टाकतात बघा. ते बघा, हे बघा, हे पूर्ण नदीवर ना जाळं सोडतायत बघा.
कापून दाखवते किती टेस्ट.
नको नको,
साडेतीनशे. हे खाली आहेत ना ते साडेतीनशे, हे तीनशे.
हे तीनशे रुपये डझन.
हो हो एक नंबर आंबा आहे, बिना केमिकलचे आंबे आहेत.
कुठनं आणले आंबे?
इकडे आमचं घर आहे.
कुठल्या गावाकडे?
देवली, देवली गाव आहे.
देवली गावचाच. ओके, आपण दुपारी बघितला ना, तो पण देवली गावचाच होता मालवणला.
घेणार देऊ टेस्टला. त्याला टाक.
तुम्ही बोलता तिथपर्यंत भावना.